एक ऐतिहासिक क्षण, एक गौरवशाली घोषणा, एक असा निर्णय ज्याने प्रत्येक मराठी माणसाची आणि प्रत्येक शिवप्रेमीची छाती अभिमानाने फुलून आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना UNESCO ने जागतिक वारसा स्थळाच्या सर्वोच्च सन्मान मिळाला आहे. ही केवळ एक बातमी नाही, तर हा महाराजांचा अतुलनीय शौर्याचा, त्यांच्या दूरदृष्टीचा आणि त्यांच्या अद्वितीय युद्धतंत्राचा जागतिक स्तरावर झालेला जयजयकार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी रात्री ही आनंदाची बातमी दिली आणि संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाचे वातावरण पसरले. नमस्कार, मी धनाजी पिसाळ आणि तुम्ही पाहताय DHANAJI PISAL VLOGS. आज आपण या गौरवशाली क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. कोणते आहेत हे 12 किल्ले, त्यांची निवड का झाली, यामागे कोणाचे आणि किती वर्षाचे प्रयत्न आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या जागतिक सन्मानामुळे महाराष्ट्राला आणि या किल्ल्यांना नेमका काय फायदा होणार आहे. चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. UNESCO ने केवळ 12 किल्ल्यांना दगडी वस्तूंना हा दर्जा दिलेला नाही, तर त्यांनी मराठा लष्करी भूभाग या संपूर्ण संकल्पनेला मान्यता दिली आहे. ही एक मालिका नामांकन आहे, म्हणजेच या 12 किल्ल्यांना मिळून एक जागतिक वारसा स्थळ मानले जाईल. कारण महाराजांची खरी ताकद एका किल्ल्यात नव्हती, तर त्यांनी सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर उभारलेल्या या उभेद्य दुर्ग प्रणालीमध्ये होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे या किल्ल्यांचे अद्वितीय जागतिक मूल्य म्हणजे त्यांची माची स्थापत्य. माची म्हणजे गडाच्या मुख्य बालेकिल्ल्यात खाली असलेला सपाट आणि तटबंदीने सुरक्षित केलेला भाग. इथे प्रजेची वस्ती असायची आणि युद्धाच्या वेळी हा संरक्षणाचा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा असायचा. जगातल्या इतर कोणत्याही किल्ल्यामध्ये अशी रचना आढळत नाही. हे वैशिष्ट्य या निवडीत महत्त्वाचे ठरले. चला आता पाहूया या निवड झालेल्या 12 किल्ल्यांची ओळख. रायगड आणि राजगड, स्वराज्याच्या दोन राजधान्या. राजगड जेथून महाराजांनी तब्बल 26 वर्ष स्वराज्याचा कारभार पाहिला आणि राजगड जेथे महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि जो त्यांच्या सार्वभौमत्वाचा प्रतीक बनला. हे किल्ले म्हणजे स्वराज्याचे हृदय आहेत. शिवनेरी जिथे छत्रपतींचा जन्म झाला ते पवित्र स्थान. जरी हा किल्ला महाराजांच्या कारकिर्दीत स्वराज्यात नसला तरी त्यांच्या जन्मामुळे या मातीला तीर्थक्षेत्र महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रतापगड जेथे महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढून अतुलनीय पराक्रम केला. हा किल्ला म्हणजे महाराजांच्या युद्धनीतीचा आणि शौर्याचा साक्षीदार आहे. साल्हेर महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. येथे मराठ्यांनी मुघलांशी मैदानावर लढून मोठा विजय मिळवला होता. हा किल्ला मराठ्यांच्या लष्करी सामर्थ्याचे प्रतीक आहे. पन्हाळा आणि लोहगड. पन्हाळा जिथे महाराजांना सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकून पडावे लागले होते, तर लोहगड जिथे सुरतीचे लुटीचा खजिना ठेवण्यात आला होता. हे किल्ले स्वराज्याच्या अनेक महत्त्वाच्या आणि रोमांचक प्रसंगाचे साक्षीदार आहेत. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी हे आहेत स्वराज्याचे सागरी पहारेकरी. पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धी सारख्या सागरी सत्तांना आव्हान देण्यासाठी महाराजांनी आपले शक्तिशाली अरमान उभारले आणि या सागरी किल्ल्यांची निर्मिती केली. सिंधुदुर्ग हे तर सागरी किल्ल्यामधील एक उत्तम नमुना मानला जातो. हे किल्ले महाराजांच्या दूरदृष्टीचे आणि सागरी सामर्थ्याचे प्रतीक आहेत. जिंजी जिंजी हा किल्ला महाराष्ट्रातला नाही तर तामिळनाडूमधला आहे, पण तो मराठा साम्राज्य विस्ताराचे आणि ताकदीचे प्रतीक आहे. राज्याभिषेकानंतर महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहिमेचा हा किल्ला जिंकला. पुढे छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात तब्बल 7-8 वर्ष हा किल्ला स्वराज्याची राजधानी होता. हा सन्मान मिळवण्यासाठी अनेक वर्ष अनेक लोकांचे प्रयत्न लागले आहेत. याची सुरुवात 2016-17 मध्ये खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केली होती. त्यांनी युनेस्कोच्या तज्ज्ञांना महाराष्ट्रात आणून या किल्ल्याची माहिती दिली होती. या संपूर्ण प्रक्रियेत मुख्य सल्लागार म्हणून डॉक्टर शिखा जैन यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांनीच राजस्थानच्या किल्ल्यांना जागतिक वारसा मिळवून देण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचे आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे नामांकन विस्तार दस्तऐवज तयार केला. जानेवारी 2024 मध्ये भारताने हे नामांकन युनेस्कोकडे पाठवले आणि अखेरीस सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पॅरिसमध्ये आवश्यक ती तांत्रिक बाजू मांडली. या मान्यतेमुळे काय फायदा होणार? युनेस्को थेट कोणत्याही निधी देत नाही, पण जागतिक वारसा हा दर्जा मिळाल्यामुळे आंतरराष्ट्रीय संस्थांकडून आणि कंपन्यांकडून संवर्धनासाठी निधी मिळवणे सोपे होते. या किल्ल्यांचे आता शास्त्रीय पद्धतीने जतन आणि संवर्धन करावे लागेल. सर्वात महत्वाचे म्हणजे हे किल्ले जागतिक पर्यटन नकाशावर येतील, ज्यामुळे जगभरातून पर्यटक येथे येतील आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल. पण ही फक्त सुरुवात आहे. खासदार संभाजीराजे यांनी म्हटल्याप्रमाणे आता या सन्मानाची जबाबदारी पेलण्याची वेळ आली आहे. सरकारने या किल्ल्यांचे संवर्धनासाठी योग्य निधीची तरतूद करून विकासासाठी एक निश्चित दिशा ठरवणे आवश्यक आहे. कारण हा दर्जा म्हणजे फक्त एक प्रमाणपत्र नाही, तर ही एक जागतिक जबाबदारी आहे. थोडक्यात सांगायचं तर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि पराक्रमाचा जागतिक सन्मान आहे. हे किल्ले म्हणजे केवळ दगड मातीचे ढिगारे नाहीत, तर ते स्वराज्य इतिहासाचे, त्यागामागचे आणि अभिमानाचे जिवंत स्मारक आहेत. या स्मारकांना आता जगाच्या पटलावर मानाचे स्थान मिळाले आहे. ही प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या ऐतिहासिक क्षणाबद्दल तुम्हाला काय वाटते, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.